वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षानिमित्त होम मैदान येथे सामूहिक वंदे मातरम गायन उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. वंदे मातरम गीताच्या एकशे पन्नासाव्या वर्षानिमित्त होम मैदानावर सामूहिक वंदे मातरम गायन उपक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. जिल्ह्यातील पंचेचाळीस शाळा आणि महाविद्यालयातील सुमारे दहा हजार विद्यार्थी या उपक्रमात सहभागी झाले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील होते. त्यांनी आपल्या भाषणात सांगितले की जाज्वल इतिहासातील प्रेरणास्थाने ओळखून त्यातून बोध घेतल्यासच समृद्ध भारताची निर्मिती शक्य आहे. या कार्यक्रमात प्रांताधिकारी सदाशिव पडदुने, कोषागार अधिकारी वैभव राऊत, जिल्हा सैनिक कल्याण अधिकारी मिलिंद तुंगार, तरुण भारतचे माजी संपादक अरविंद जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. महात्मा बसवेश्वर I T I आणि राणी कित्तूर चेन्नम्मा I T I यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्राचार्य मनोज बिडकर यांनी प्रास्ताविक केले. सूत्रसंचालन प्रवीण केंदळे आणि श्रीमती कुंभार यांनी केले, तर सूर्यकांत झणझणे यांनी आभार मानले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर पथनाट्य सादर केले असून विविध पारंपरिक वेशभूषांमुळे परिसरात देशभक्तीचा माहोल निर्माण झाला.